Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं जे आपलं मानधन आहे त्या संदर्भानंच आपलं अपडेट आहे, ते अपडेटबद्दल या ही माहिती देतो आहे. तत्पूर्वी आपण माझ्या या चॅनलला आपण आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, पहिले 6 महिने गेल्यानंतर आपल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडीनंतर आपल्या पगाराच्या घडामोडी, मानधनाच्या घडामोडी सर्वात जास्त महत्त्वाच्या आहेत. कारण आपले जे विद्यार्थी पहिले 6 महिने आणि आता वाढवलेले 5 महिने यामध्ये खूप जास्त तफावत आहे. कारण पहिले ज्या वेळेला 6 महिन्याचे जे काही मानधन होतं ते आपल्याला लवकरात लवकर आलं, परंतु या मानधनाचं काही असे विद्यार्थी आहेत ज्याचं जेव्हाचे ते रिजॉईन झालेले आहेत तेव्हापासून अजूनही त्या विद्यार्थ्यांचं आपलं मानधन आलेलं नाही. त्याच्या मागची कारणं काय आहे हे आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक मी व्हिडिओ बनवलेला होता की सर्व विद्यार्थ्याचे मानधन आले, त्यावरती आपले जे फॉलोअर्स आहेत, विद्यार्थी आहेत किंवा आपण व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी बघितला त्यांनी मला कमेंट केलेले आहेत की सर आमचे आलेले नाही, जळगावचे आलेले नाही, धुळेचे आलेले नाही आहेत, अकोल्याचे आले नाहीत. पण लक्षात घ्यायचं आहे, काही जिल्ह्यांचे आले म्हणजे आपले सुद्धा येणार आहेत. म्हणजे कमी जास्त वेळ जो काही तुम्हाला वारंवार सांगितलं जातं की या जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर म्हणजे एक तर निधीबद्दल मी बोललो होतो, त्यातही विद्यार्थ्यांनी कमेंट केले होते की असं होऊ शकत नाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या महिला भगिनी आहेत, आपल्या बांधव महिला ज्या भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, यांच्यासाठी शासनाने जी लाडकी बहीण योजना काढली आहे आणि यांच्यासाठी जो काही निधी कमी पडत आहे त्या निधीकरता विद्यार्थ्यांचा निधी वापरला जातो, समाज कल्याणचा निधी वापरला जातो, आदिवासी विकास विभागाचा निधी वापरला जातो. अशी व्हिडिओ, अशा बातम्या तुम्ही कायमस्वरूपी म्हणजे न्यूजवरती ऐकत असाल किंवा मग व्हिडिओ, युट्यूबचे व्हिडिओ पण ऐकत असाल तर त्याच माध्यमानं आपला सुद्धा निधी त्याकडे वळवला गेलेला आणि त्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांची जी काही मानधन आहे ती रोखल्या गेली होती आणि आपल्याला कायमस्वरूपी कारण सांगितलं होतं की आधार लिंक करा, आधार अपडेट नाही, असं नाही, तसं नाही, असे खूप सारे कारण त्या ठिकाणी सांगितले होते आणि त्यामुळे आपले विद्यार्थी काही बोलत नव्हते. परंतु चंद्रपूर जिल्ह्यातील काही विद्यार्थ्यांचा वेतन हे काल जून जुलैपर्यंतचे वेतन म्हणजे जे थकीत होते मागच्या वर्षी ते तर झालेच झाले, परंतु आता एप्रिल मे पर्यंतचे विद्यार्थ्यांचे वेतन झालेले आहे. जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे शिक्षण विभागामध्ये काम करत होते, जे शाळेमध्ये काम करत होते आणि जे रिजॉईन झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे थकीत मानधन पूर्ण जणांचे आले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला थोडा तरी पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. जर मी म्हणत आहे की सर्वांचे मानधन आले म्हणजे सर्वांचे म्हणजे कोणते, चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वांचे युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे शिक्षण विभागात असतील आपले सुद्धा येतील. नाही आले असेल तर आपण आस्थापनाला भेट देणं आपलं काम असणार आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी भेट देणं गरजेचं आहे. जे आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी आहेत, जे आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी आहेत, यांना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जाणं गरजेचं असणार आहे.
तर आपल्याला जाणीव आहे असं त्यांना वाटेल आणि ते पुढील जे काही अधिकारी असतील त्यांना पाठपुरावा करतील आणि या माध्यमातून आपलं मानधन, थकीत असलेलं मानधन आपलं पूर्णत्वास येईल आणि आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना ते मिळेल. यासाठीच हे अपडेट होतं. आपलं जे विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो मानधन थकीत आहे, नक्कीच आपलं मानधन इतर जिल्ह्याचे होऊ शकते तर आपले पण होणार आहे, पण त्याला वेळ लागेल. 2 दिवस, 4 दिवस, 10 दिवस पुन्हा लागेल. ह्याच सांगायसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.